नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी चंद्रकला, तेलंगणा, चोपदंडी येथे राहते. गेल्या वीस वर्षापासून आम्ही भगवत धर्माचा एक भाग आहोत. दरवर्षी आम्ही ऐश्वर्य सहस्रनाम हवनात भाग घेतो. श्री परमज्योती भगवती भगवानांच्या कृपेने आम्ही आमच्या आयुष्यात खूप चमत्कार अनुभवले आहेत. आम्ही सहस्रनाम हवन केल्यानंतर घडलेला चमत्कार मी सांगत आहे. आमचे स्वतःचे घर असावे हे आमचे स्वप्न होते. एका सहस्रनाम हवनात आम्ही आमच्या स्वतःच्या घरासाठी संकल्प घेतला. हवनात आमच्या परिवाराला स्वतःचे घर असण्याचे वरदान देण्यासाठी आम्ही श्री परमज्योती भगवती भगवानांना प्रार्थना केली. हवनात भाग घेतल्यानंतर श्री परमज्योती भगवती भगवानांनी आमचे स्वप्न असलेले आमचे स्वतःचे घर अद्भुतरित्या प्रदान केले. आम्हाला एका सुंदर घराचा उपहार दिल्याबद्दल श्री परमज्योती भगवती भगवानांची मी खूप आभारी आहे. अनंतकोटी पादप्रणाम श्री परमज्योती भगवती भगवान. जय बोलो ऐश्वर्य प्रदाता श्री परमज्योती भगवती भगवान की जय. सदैव आभारी आहोत.